दोन हजार एकवीस साली यवतमाळ जिल्ह्यात एक सेमिनार झाला. सेमिनार घेणाऱ्यानं आपली पुण्यात शाळा आहे, मुलांना चांगलं शिक्षण मिळेल, त्यांचं करिअर घडेल असं बरंच काही सांगितलं. त्याच्या बोलण्याचा प्रभाव एका मुलीच्या वडिलांवर पडला. आपल्या मुलीनं उच्च शिक्षण घ्यावं, पुण्यासारख्या ठिकाणी शिकून करिअर घडवावं असं त्या वडिलांना वाटणं स्वाभाविकच होतं. या शाळेतच राहायची सोय होती, पण फीचा खर्च जाणार होता दोन लाख सव्वीस हजार रुपयांवर. आपल्या मुलीला कसली कमतरता राहायला नको म्हणून या बापानं पैशांची जुळवाजुळव केली. आई वडिलांनी मिळून मुलीच्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न पाहिलं, पण त्यांच्या दुर्दैवानं त्यांची मुलगी एका सापळ्यात अडकली, वासनेच्या. क्रिएटिव्ह अकॅडमी या निवासी शाळेचा संचालक नौशाद शेख सध्या महाराष्ट्रभर चर्चेत आहे, कारण याच्याच बोलण्यावर, यानं दाखवलेल्या मुलांच्या भविष्याबद्दलच्या स्वप्नांवर विश्वास ठेवून पालकांनी त्याच्या शाळेत आपल्या मुलीला घातलं आणि नौशादनं तिला वासनेची शिकार बनवलं. सध्या अटकेत असलेल्या नौशादला कठोर शिक्षा व्हावी आणि त्याच्या मालमत्तांवर बुलडोझर चालवावा अशी मागणी आमदार mahesh landge आणि सामाजिक संघटनांनी केली आहे. पण नौशाद शेखचं हे प्रकरण नेमकं आहे काय? दोन हजार चौदा मध्ये त्याचं नाव चर्चेत का आलं होतं? संपूर्ण प्रकरण पाहूयात या व्हिडिओमधून. पुण्याजवळच्या आकुर्डीत रावेत कॉर्नर इथे क्रिएटिव्ह अकॅडमी या नावानं एक निवासी शाळा आहे. अठ्ठावन्न वर्षांचा नौशाद शेख ही शाळा चालवतो. या शाळेत आठवी ते बारावीच्या मुलांना सीबीएसई बोर्डाअंतर्गत शिक्षण दिलं जातं. या शाळेच्या हॉस्टेलमध्ये सध्या पंच्याहत्तर मुली आणि शंभरपेक्षा जास्त मुलं शिकतायत. शाळेत मुलांना भरती करण्यासाठी नौशाद शेख राज्यभर फिरून शाळेची माहिती सांगणारे सेमिनार घेत होता. नाशिक, अहमदनगर, विदर्भ, मराठवाडा अशा राज्याच्या कानाकोपऱ्यातून पालक आपल्या मुलांचं या शाळेत ॲडमिशन करत होते, ते सुद्धा जवळपास अडीच लाख रुपये खर्च करून. यवतमाळमधल्या मुलीचे पालकही अशाच सेमिनारच्या आमिषाला भुलले आणि त्यांची मुलगी नौशादच्या शाळेच्या हॉस्टेलमध्ये दाखल झाली. आता मुलींच्या हॉस्टेलमध्ये मुलांना किंवा पुरुषांना जायला बंदी असताना हॉस्टेलचा संचालक नौशाद शेख हा याच हॉस्टेलमध्ये पहिल्या मजल्यावर फ्लॅटमध्ये राहत होता. दोन हजार बावीसमध्ये पीडित मुलगी नववीत शिकत असताना नौशादनं तिला आपल्या फ्लॅटवर बोलावलं. तिचा विनयभंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी तिनं प्रतिकार करत कसाबसा पळ काढला. मुलगी आपलं ऐकत नाही यामुळे संतापलेल्या नौशादनं तिला रोज त्रास द्यायला सुरुवात केली. तू जर माझं ऐकलं नाहीस तर तुझ्या घरच्यांना फोन करेन, तुझे इथल्या मुलांसोबत संबंध असल्याचं सांगेन, अशी धमकी नौशाद वारंवार तिला देत होता. त्यानंतर दोन हजार बावीस मध्येच दिवाळीच्या सुट्टीत तुला उटणं लावून आंघोळ घालतो असं म्हणत नौशादनं तिचा विनयभंग केला. तेव्हाही मुलीनं त्याला प्रतिकार केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नौशादनं त्यावेळी बारावीत शिकत असलेल्या रागिणी पाटील या मुलीसमोर पीडित मुलीवर अश्लील शेरेबाजी केली. मुलगी आपलं ऐकत नसल्याचं नौशादनं रागिणीला सांगितलं. त्यावेळी रागिणीनं नौशादसोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी पीडित मुलीवर दबाव आणला. या सगळ्या प्रकारामुळं मुलगी घाबरली, पण ती आपल्या आई-वडिलांना हे सांगू शकत नव्हती, कारण ही निवासी शाळा म्हणजे एक प्रकारची नजरकैदच होती. या शाळेच्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुला-मुलींना मोबाईल वापरायला बंदी होती. आपल्या पालकांसोबत बोलणं तर सोडाच, त्यांना भेटताही महिन्यातून एकदाच यायचं. यावेळी हॉस्टेलच्या गेटवर सुरक्षा रक्षकांची फौज तैनात करण्यात यायची.
हे सुरक्षा रक्षक आधी पालकांची चौकशी करायचे, हॉस्टेलच्या सुपरवायझरकडून परमिशन घ्यायचे, मगच पालकांना मुलांना भेटण्याची परवानगी दिली जायची. तेही हॉस्टेलच्या मेसमध्ये सुरक्षा रक्षकांच्या पहाऱ्यात पाच ते दहा मिनिटांसाठी. शाळेचा संचालक नौशाद शेखला भेटायचं असेल तर आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागायची. मुलांचा पालकांशी जास्त वेळ संपर्क होऊ नये याची पूर्ण काळजी नौशाद घ्यायचा. हॉस्टेलचे नियम कडकच असतात असं समजून पालकही याकडे दुर्लक्ष करायचे. पण ह्याचाच फायदा नौशाद आपल्या वासनेची शिकार बनवायला घेत होता. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये नौशादनं पुन्हा एकदा पीडित मुलीला हॉस्टेलमधल्या फ्लॅटवर बोलावलं. मी तुला फिजिकली इन्व्हॉल्व्ह होऊन डेव्हलप करेन, तुझं करिअर बनवेन, फक्त तू माझं ऐक आणि माझ्यासोबत रिलेशनमध्ये राहा असं सांगत नौशादनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. मुलीनं याबाबत कोणालाही सांगू नये म्हणून अनेक मुलींचे त्याच्याबरोबर असलेले अश्लील फोटो आणि व्हिडिओ त्याने तिला दाखवले. त्यानंतर नौशाद वारंवार पीडित मुलीवर अत्याचार करत राहिला. आपली आणि आपल्या आई-वडिलांची बदनामी होईल ह्या भीतीनं मुलगी तब्बल दीड वर्ष हे अत्याचार सहन करत राहिली. या दडपणाखालीच पीडित मुलगी दहावीची परीक्षा पास झाली. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी तिला अकरावी सायन्ससाठी याच क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं. पण दोन वर्ष मुकाट्यानं आपल्यावर होणारे अत्याचार सहन करणाऱ्या पीडित मुलीनं त्यावेळी आपल्याला इथे शिक्षण घ्यायचं नाही, मला इथून घेऊन चला असं आपल्या वडिलांना सांगितलं. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मुलीचे वडील तिला घरी घेऊन आले. घरी आल्यानंतर मुलगी घरात कोणाशीच न बोलता कोपऱ्यात गप्प बसून राहायची. इथं का शिकायचं नाही याचं उत्तर द्यायची नाही. आई वडिलांना तिच्या या वागण्याचं कारण कळत नव्हतं. मुलगी ही भीतीपोटी काहीच सांगत नव्हती. याचवेळी पीडित मुलगी क्रिएटिव्ह अकॅडमीच्या काही माजी विद्यार्थिनींशी मोबाईलवर बोलायची. सध्या परदेशात असलेल्या एका माजी विद्यार्थिनीनं तिला सांगितलं, मी सुद्धा हे सगळं सहन केलंय, मी घाबरून कुणाला काही सांगितलं नाही, पण तू आई वडिलांना हा सर्व प्रकार सांग, म्हणजे तुला न्याय मिळेल आणि यापुढं कुठल्याही मुलीबरोबर असं घडणार नाही. अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला या मुलीचे आई वडील कामानिमित्त बाहेर गेले होते. ते रात्री उशिरा परत आले तेव्हा पीडित मुलगी जागीच होती. इतक्या उशिरापर्यंत जागी का आहेस असं विचारल्यावर तिनं रडत रडत तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार आपल्या आई वडिलांना सांगितला. हे सगळं ऐकून त्यांना मोठा धक्का बसला. धक्क्यातून काहीसे सावरल्यानंतर त्यांनी तीस जानेवारीला मुलीसोबत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय गाठलं. मुलीबाबत घडलेला घृणास्पद प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी लगेच कारवाई करत क्रिएटिव्ह अकॅडमीचा संचालक नौशाद शेख आणि त्याला मदत करणाऱ्या माजी विद्यार्थिनी रागिणी पाटीलला अटक केली. ही रागिणी पाटील सध्या पुण्यातल्या एका संशोधन संस्थेत सहशास्त्रज्ञ म्हणून काम करते. या दोघांच्या अटकेनंतर नौशादनं अनेक मुलींवर अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे. तक्रारीनंतर शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी एका महिला अधिकाऱ्याची विशेष तपास अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. या अधिकाऱ्यांमार्फत हॉस्टेलमधल्या इतर मुलींचीही चौकशी केली जाते. मुलींचं समुपदेशन करून असं काही घडलं आहे का याची माहिती घेऊन नराधम नौशादला जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रशासन कामाला लागलंय.
राजकीय पक्ष आणि काही हिंदुत्ववादी संघटना या प्रकरणी आक्रमक झाल्या आहेत. भाजपचे भोसरी विधानसभेचे आमदार mahesh landge यांनीही आक्रमक पवित्रा घेतलाय. नौशादच्या घरावर बुलडोझर चालवून महाराष्ट्रात सुद्धा योगी पॅटर्न लागू करण्याची गरज असल्याची मागणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी केली आहे. सरकारनं कारवाई केली नाही तर आम्हीच बुलडोझर चालवू असा इशाराही दिलाय. मुख्य म्हणजे दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा मध्ये सुद्धा नौशादवर असाच एक गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी पीडित मुलीच्या मोठ्या बहिणीनं तक्रार केल्यामुळं हा प्रकार उघडकीस आला. तेव्हा फरार झालेल्या नौशादला पुणे ग्रामीण पोलिसांकडून अटक करण्यात आली, पण त्यावेळी तो राजकीय हस्तक्षेपामुळे सुटला होता असं सांगण्यात येतंय. सध्याची घटना उघडकीस आल्यानंतर क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये शिकत असलेल्या इतर मुलामुलींच्या पालकांनी पोलीस स्टेशन आणि हॉस्टेलच्या आवारात गर्दी करायला सुरुवात केली आहे. सध्या या शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. त्यामुळे पालकांना आपल्या विद्यार्थ्यांसोबत हॉस्टेलमध्ये राहण्याची किंवा आपापल्या घरी घेऊन जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासात अजून एक धक्कादायक माहिती समोर येते, ती म्हणजे क्रिएटिव्ह अकॅडमीला निवासी शाळेची परवानगीच नाहीये. तसंच क्रिएटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या नावानं चालवण्यात येत असलेल्या शाळेकडं सीबीएसई बोर्डाची एनओसी सुद्धा बनावट असल्याची माहिती मिळते. चौदा जुलै दोन हजार बावीसला शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव समीर सावंत यांनी बनावट एनओसी प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, पण पोलिसांकडून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला नाही. अखेर या घटनेमुळे हा सगळा प्रकार बाहेर आलाय. शाळेला टाळं लावून परवाना रद्द करण्याची कारवाई करण्यात येते. थोडक्यात हॉस्टेलची आणि शाळेची परवानगी नसतानाही अठ्ठावन्न वर्षांचा नौशाद शेख कित्येक विद्यार्थ्यांची आणि पालकांची फसवणूक करून अल्पवयीन मुलींना आपल्या विकृतीला बळी पाडत होता. दहा वर्षांपूर्वी लैंगिक अत्याचार प्रकरणात नौशादला अटक होऊनही तो जामिनावर सुटला, पण त्याचवेळी जर त्याला कठोर शिक्षा झाली असती तर गेल्या दहा वर्षात अनेक अल्पवयीन मुली त्याच्यापासून वाचल्या असत्या. ज्या शाळेत भविष्य घडतं त्याच शाळेच्या संचालकानं अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि कित्येक पालकांच्या स्वप्नांची राख रांगोळी केली.